सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर इथे ना काटापदराच्या साडीवरचं ब्लाऊज आहे, तर त्याची आपण खूप सुंदर अशी बॅक डिझाईन बनवणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर या ब्लाऊजची उंची आणि रुंदी पाहूयात. तर हे ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच प्लस त्यामध्ये मी एक इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे म्हणजे पंधरा इंच. त्यानंतर रुंदी पाहूया. हे जे ब्लाऊज आहे ते आपलं चौतीस साईजचं आहे. चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन आपल्याला दोन इंच वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे एकूण रुंदी येते साडेदहा इंच. त्यानंतर इथं शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच. तर सर्व मापं मी चार्टनुसार घेतलेलं आहेत. मग मुंढा घेतलेला आहे मी सहा इंच आणि दीड इंचावरती गोलाकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच. आता आपण पाठीमागील गळ्याची उंची घेऊयात. तर या ठिकाणी पाठीमागील गळ्याची उंची आहे नऊ इंच. तर इथं खालच्या साईडने एक छोटासा पॅच करायचा आहे, त्यामुळे मी इथं उंची वाढवून घेतलेली आहे. मूळ उंची आहे नऊ इंच प्लस त्यामध्ये मी शिलाई मार्जिन ॲड केलेलं आहे दोन इंच. अशा पद्धतीने एकूण उंची घेतलेली आहे अकरा इंच. त्यानंतर खालच्याही साईडने मी अडीच इंच आलं का व्यवस्थित चेक केलं आणि इथं आपण मार्किंग करून घेऊयात. तर हे दोन इंच जे घेतलेलं आहे ना त्यामध्ये मला इथं पॅच तयार करायचा आहे, त्यामुळे मी इथं एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे. तर आता आपण गळ्याला आकार देऊयात. वरच्या साईडने अडीच इंचावरती पॉईंट दिला, त्यानंतर खालच्या साईडने साडेसात इंचावरती, ज्या ठिकाणी मी अडीच इंचावरती पॉईंट दिला तिथं आतल्या साईडने अर्धा इंच आणि खालच्या साईडने इथं दीड इंच. तर या रुंदीमध्ये पण मी थोडासा गळा वाढवून घेतलेला आहे. त्यानंतर गळ्याला अशा पद्धतीने मटक्याचा आकार देऊन घेतलेला आहे. खूप सुंदर डिझाईन आहे. आणि जे दोन इंच वाढवलेलं होतं म्हणजे एक्स्ट्रा घेतलेलं होतं गळा, तर त्या ठिकाणी असा पॅच तयार करायचा आहे, त्यामुळे मी इथं एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे. खूप सुंदर डिझाईन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण पहा. तर थोडंसं इथं वरच्या साईडने घ्यायचं आहे, त्यामुळे मी थोडंसं इथं अगोदर मार्किंग केलेली तशीच आहे, थोडंसं वरून घेतलं आणि इथं सरळ ठेवायचं आहे असं एक. अशा पद्धतीने दोन पॅच तयार केलेले आहेत. साईडनी मोठा पॅच वगैरे तयार करायचा नाही, फक्त आतमधले दोन पॅच तयार करायचे आहेत. मार्किंग करून तयार आहे तर कट करून घ्यायचं. पूर्ण गळा अगोदर कट करायचा, त्यानंतर हा छोटा पानाच्या आकाराचा पॅच कट करायचा आहे आणि मग हा छोटावाला सरळ पण आहे तो पण पॅच कट करायचा आहे. जे आता अस्तरवरती पॅच कट केलेले आहेत ते असे व्यवस्थित ठेवायचे. हा जो छोटा पॅच आहे ना तो आपल्याला कॅनव्हासवरती वाढवून घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही पॅच आपल्याला छोटे कॅनव्हासवरती वाढवून घ्यायचे आहेत. वरच्या साईडने जेवढा आहे तेवढं घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूने आपल्याला एक्स्ट्रा एक इंच वाढवून घ्यायचं आहे. शिलाईसाठी आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं या पद्धतीने आणि कट करून घ्यायचं. आणि अस्तरवरती पण हा पॅच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आता छोटा पॅच आपण लगेच हा पण कट करून घेऊया. वरच्या साईडने आहे तेवढाच आणि खालच्या साईडने एक्स्ट्रा आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचं आहे, साईडने आणि खालच्या साईडने. आणि आता कट करून घ्यायचं.
या ठिकाणी आपले दोन्हीही पॅच तयार आहेत कट करून. तर आता हे दोन्ही पॅच जे आहेत ना ते आपल्याला अस्तरवरती कट करून घ्यायचे आहेत. चला घेऊया अस्तरवरती कट करून. पानाच्या आकाराचा पॅच कट करून घेतला. आता हा जो छोटा पॅच आहे ना तो जॉईंट भागावरती कट करून घ्यायचा आहे, त्यामुळे जॉईंट भाग घेतला, त्याच्यावरती असा कट करून घेते या पद्धतीने. चला आपले सर्व पॅच जे आहेत ते तयार आहेत. तर आता हे कशावरती तयार करायचे आहेत ते पहा. आता पानाच्या आकाराचा जो पॅच आहे ना तो ब्लाऊज पीसच्याच कपड्यावरती कट करून घ्यायचा आहे. तर इथे ब्लाऊज पीसला एका साईडनीच नखी आहे, दुसऱ्या साईडनी काहीच नाही, त्यामुळे असं डिझाईन करावं लागत आहे मला ब्लाऊज पीसच्याच कपड्याची. जर तुमच्याकडे जर काठ वगैरे असेल किंवा साडीतील कपडा असेल तर त्याचा हा छोटा पॅच तुम्ही कट करू शकता. तर इथं माझ्यापासला हा मी प्लेन कपडा घेतलेला आहे, मॅचिंग आहे, त्यामुळे त्याच्यावरती मी छोटा पॅच तयार करणार आहे. आणि जो माझा एक्स्ट्रावाला कपडा वापरते ना त्याचे आपापले वेगवेगळे पैसे घ्यायचे असतात. तर आता ब्लाऊज पीसचा भाग खालच्या साईडने ठेवला, सरळ भाग आहे आणि त्याच्यावरती अस्तरचा भाग ठेवला. अस्तरचा जो कपडा आहे ना तो वरच्या साईडने ठेवलेला आहे सरळ भागाकडूनच. तर आता पिना लावून घ्यायचे आहेत, म्हणजे आता गळा आपण जसा कट केला आहे तसाच आपल्याला पाहिजे असेल तर अशा साईडने पिना लावून घ्यायच्या. पिना न लावता जर आपण शिलाई दिली तर काय होतं, गळा फाकतो तर नाही तर कमी जास्त होतो. त्यामुळे काय करायचं, पिना लावायच्या आहेत, नंतरच मग गळ्याला शिलाई देऊन घ्यायचं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये शिलाई द्यायचं आहे पाव इंचावरती. आता जेवढी आपण या गळ्याला फिनिशिंगमध्ये शिलाई देऊ ना आपला तेवढाच गळा व्यवस्थित तयार होतो पुढे. याच शिलाईवर गळ्याची फिनिशिंग अवलंबून असते, त्यामुळे ही शिलाई व्यवस्थित द्यायची. गळ्याला शिलाई दिल्यानंतर मग आतमधला ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तो कट करून घेतला. त्यानंतर थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला कट द्यायचे आहेत, कारण इथं आपल्याला गळा पलटी करायचा आहे. पलटी करायचं म्हटलं की असे थोडे थोडे कट द्यायचे आहेत थोड्या थोड्या अंतरावरती शिलाईच्या अर्ध्यापर्यंत. त्यानंतर आपण पलटी करूया. अस्तर खालच्या साईडने टाकायचं म्हणजे ब्लाऊज पीसचा भाग वरच्या साईडने सरळ येतो. आता आपल्याला सरळ साईडने एक शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्याकडे सर्वच प्रकारच्या ब्लाऊजचे रेडीमेड पेपर कटिंग पॅटर्न आहेत. ज्या कोणाला ऑर्डर करायचा आहे त्यांनी मला स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. माझ्या पॅटर्नवरून ब्लाऊज जे आहेत ना ते खूप परफेक्ट येतात, भरपूर ताईंनी ऑर्डर केलेले आहेत. तर तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. तर पाचशेपासून सुरुवात आहे, ज्यांना ऑर्डर करायचं त्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज करा.
गळ्याला शिलाई देऊन घेतलेली आहे. तर अस्तरच्या साईडने करायचं आणि पूर्ण भागाला शिलाई देऊन घेऊन ब्लाऊज पीसचा एक्स्ट्रा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा असतो. आता आपण कमरेच्या डाचाला शिलाई देऊयात. त्यासाठी मी काय केलं, शोल्डरचं सेंटर घेतलं. तर शिलाई देऊया. डाचाची रुंदी घ्यायची अर्धा इंच, डाचाची उंची घ्यायची आपल्याला चार इंच. शोल्डरचं सेंटर घेतल्यामुळे आपले दोन्ही साईडचे डाच जे आहेत ना एकदम बरोबर येतात. डाचाला शिलाई दिल्यानंतर साईडने थोडासा कपडा आलेला असतो, तो आपल्याला कट करून घ्यायचा असतो या पद्धतीने. दोन्ही साईडने फक्त कडेनेच, आतमध्ये कट करायचं नाही. तर आता आपण कमरेच्या भागाला पट्टी लावूयात. तर ही दोन इंचाची पट्टी घेतली होती. या पट्टीला मी एका साईडने पाव इंच फोल्ड करून शिलाई देऊन घेतलेली आहे. कमरेच्या भागापाशी ठेवायची आणि एक शिलाई देऊन घ्यायची पाव इंचावरती. त्यानंतर या पट्टीला आपण काय करूया, दाब शिलाई देऊया. दाब शिलाई दिल्यामुळे फिनिशिंग छान येते. दाब शिलाई नेहमी पट्टीच्या साईडने द्यायची असते, मेन पीसवरती द्यायची नाही. दाब शिलाई दिलं की ही जी पट्टी आहे ना ती खालच्या साईडने फोल्ड करायची आणि एक शिलाई देऊन घ्यायची आहे खालच्या बाजूने. नंतर वरच्या साईडने हात शिलाई करून घ्यायची. पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. आता आपण पॅच तयार करूया. कॅनव्हासचा भाग आपल्याला अगोदर खालच्या साईडने टाकायचा आहे, त्याच्यावरती अस्तरचे भाग ठेवून घ्यायचे आहेत आणि मग त्याच्यावरती ब्लाऊज पीसचे भाग ठेवायचे आहेत. ब्लाऊज पीसचे भाग ठेवत असताना त्यांची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू, त्यानंतर कॅनव्हासच्या साईडने करायचं आणि पाव इंचावरती एक शिलाई देऊन घ्यायचं आणि एक्स्ट्रा वरच्या साईडचा कपडा आपण कट करूया आणि थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊया, म्हणजे आपल्याला पलटी करायचं. त्यामुळे अस्तर आणि कॅनव्हास खालच्या साईडने टाकायचं आणि ब्लाऊज पीसचा कपडा वरच्या साईडने घ्यायचा आणि एक शिलाई देऊन घ्यायची. आता आपण पॅचला लेस लावून घेऊयात. तर इथं मी ही छानशी लेस घेतलेली आहे गोल्डन कलरची, तर ही लावून घेते मी.
आणि याच पद्धतीने मी दुसराही पॅच तयार करून घेते. आपले दोन्ही पॅच तयार आहेत. तर हा छोटा पॅच आता आपण तयार करून घेऊयात, जो माझ्यापासला प्लेन कपडा घेतला होता, सिल्कमध्ये आहे, छान आहे, शायनिंग आहे त्याच्यावरती. तर माझ्याकडे असे नेहमी असतात कलरचे कलरचे वेगवेगळ्या कलरमध्ये शायनिंगमध्ये, कधी लागतील ते आपल्याला काही सांगता येत नाही, त्यामुळे मी अवश्य माझ्याजवळ ठेवतेच. तर अगोदर काय करूया, अस्तरचा भाग खालच्या साईडने ठेवूया आणि त्याच्यावरती कॅनव्हास ठेवून तिथं शिलाई देऊन घेऊया. त्यानंतर जो आपण प्लेन कपडा घेतलेला आहे तोही उलट्या साईडने ठेवूया, अस्तरच्या साईडने, आणि एक शिलाई देऊन घेऊया. आणि हा आता पलटी करूया आणि वरच्या साईडने एक शिलाई देऊन घेऊयात. म्हणजे कॅनव्हासचा जो भाग आहे ना तो आतमध्ये जातो अस्तरच्या आणि या प्लेन कपड्याच्या आतमध्ये. तर आता आपल्याला इथे चुन्या द्यायच्या आहेत, प्लेट्स तयार करायच्या आहेत, थोड्याशा मोठ्या मोठ्याच करायच्या आहेत. हे पहा या पद्धतीने, आणि कडेने एका शिलाई देऊन घ्यायचं. अशा प्लेट्स आपल्याला एकसारख्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि एकसारख्या अंतरावरती मागे पुढे होऊ द्यायचे नाहीत. जेवढा आपला पॅच आहे त्याच्याबरोबरच अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत, काय दोन तीन चार होत्याल तेवढ्या. एका साईडने मी शिलाई देऊन घेतलेली आहे, तर आता दुसऱ्या पण साईडने मी शिलाई देऊन घेते. अगोदर व्यवस्थित सेट करायच्या अशा प्लेट्स, नंतर शिलाई देऊन घ्यायची आहे. आता शिलाई देऊन घेते व्यवस्थित, किंवा शिलाई देत देत व्यवस्थित केलं तरी चालतं. आणि आता एक्स्ट्रा कपडा आपण कट करून घेऊया. अशा पद्धतीने इथं छानपैकी प्लेट्स तयार झालेल्या आहेत. इथं आपली दोन्ही पॅच तयार आहे. तर आता जोडून घेऊया. तर अगोदर पानाच्या आकाराचे पॅच घेऊयात आणि जो आपण छोटा पॅच ठेवायला सांगितला होता मी तो घेतलेला आहे, तो ठेवायचा असा बरोबर आणि सर्व बाजूनी अशी मार्किंग करून घ्यायची. म्हणजे इथं पॅच हे जे आहेत ना कट करत असताना निघालेले तेच ठेवून जर आपण मार्किंग केलं तर असं दोन्ही साईडने बरोबर पॅच लागले जातात, कमी जास्त होणार नाही किंवा वाकडी होणार नाही आपली डिझाईन. आता बरोबर ठेवायचा आणि इथून एक व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायचं आहे. अगोदर लॉक करायचं आणि जशी आपला गळा आहे त्यानुसार शिलाई देऊन घ्यायची. दुसऱ्याही साईडने गळ्याच्या सेंटरपासून तेवढाच गॅप सोडून आपण ठेवूया ही डिझाईन्स, म्हणजे पानाच्या आकाराचा पॅच, आणि शिलाई देऊया. अंदाजे एक इंच सोडलेला आहे मी दोन्ही दोन्ही साईडने आणि असं पॅच लावून शिलाई देऊन घेते. आणि आतमध्ये आपण जो प्लेट्स देऊन पॅच तयार केलेला आहे तो लावायचा आहे.
तर तोही घेतला आणि बरोबर असा ठेवलेला आहे. पहा किती मस्त दिसत आहे. आणखी तर डिझाईन व्हायची पुढीच आहे, पण लुक पहा कसा आलेला आहे, दिसत आहे, मस्त दिसत आहे. साधी सिंपल आणि सोबर अशी डिझाईन आहे, मस्त दिसते. आता आपण गळ्याच्या साईडनी लेस लावून घेऊया. आपण पॅच तयार करत असताना जी लेस लाव घेतली होती ना, तीच लेस मी गळ्याला लावणार लावणार आहे. लेसला लगेच मी डबल शिलाई देऊन घेते. तर फायनली आपली डिझाईन तयार झालेली आहे. फक्त आता इथं राहिलेले राहिलेले आहेत दोरी आणि लटकन तयार करायची, मी ते नंतर करणार आहे. तर पहा किती मस्त दिसत आहे, लुक कसा आलेला आहे डिझाईनचा, खूप मस्त दिसत आहे. आणि आता इथं जे आपण प्लेट्स तयार केलेले आहेत ना, त्याच्यामध्ये असे पॅच लावायचे आहेत. पॅच लावा किंवा तुम्ही शो बटन लावा, काही लावलं तर चालतं, छान दिसतं आता इथे लावल्यानंतर. तर इथे मी शो बटन लावणार आहे, त्यामुळे पहा बरोबर सेंटरवरती लावायचे आहे, त्यामुळे लुक कसा आलेला आहे पाहू शकता. अगदी सुंदर आपली डिझाईन तयार झालेली आहे, मस्त अशी. तर आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग असेच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये मध्ये भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.